श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांचा दिवस स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि आशीर्वादाने खूप चांगला जावो, आनंदात जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. त्या सव्वीस मेला सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. ती अमावस्येला वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या आणि सर्व दरिद्र्याचा नाश करणारी अमावस्या असे म्हटले जाते. या सोमवती अमावस्याची सुरुवात सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटाला होणार आहे आणि सत्तावीस मे म्हणजे मंगळवार सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत ही अमावस्या आहे. ही अमावस्या दरिद्र्याचा नाश करणारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. म्हणून ही अमावस्या दोन दिवस साजरी करण्यात येणार आहे. प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पण प्रत्येक महिन्याच्या अमावस्याचं एक वेगळं असं महत्त्व देखील असते. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. अमावस्या सर्व देवी देवतांना समर्पित आहे, म्हणून सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि सर्व अमावस्यामध्ये महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्याला वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. त्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपले पित्र हे पितृलोकातून पृथ्वी तलावर आलेले असतात, म्हणून त्यांच्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, जसं की तर्पण, पितृदोष घालवणारी सेवा आणि पितृसूक्त सकाळी वाचन करणे आणि पितरांच्या नावाने बाराच्या वाजेच्या नंतर एक पोळी आणि थोडा भात त्यावर काळे तीळ टाकून कावळ्याला हा आपल्या छतावर नैवेद्य ठेवणे. यामुळे आपले पित्र संतुष्ट होतात आणि आपल्याला भरपूर आशीर्वाद देऊन पितृलोकी ते परत जात असतात आणि यामुळे आपला खूप मोठा पितृदोष हा नष्ट होत असतो. या सोमवती अमावस्याला स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून अनेक जण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करत असतात, पण प्रत्येकालाच या ठिकाणी जाणे शक्य नसते. म्हणून घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू टाकायच्या आहेत. ह्या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने सर्व शत्रूंचा नाश होईल आणि त्याचबरोबर प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा आपल्या जीवनातून नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस यायला सुरुवात होईल. त्यातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. दोन वस्तू कोणत्या आहेत आणि त्या कधी टाकायच्या आहेत आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला हा उपाय सोमवारी नाही करणं झाला तर तुम्ही मंगळवारी सुद्धा हा उपाय करू शकता, कारण दोन्ही दिवसाची अमावस्या असल्याकारणाने कोणत्याही एका दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल आणि तुम्हाला जर शक्य असेल तर दोन दिवस जरी हा उपाय केला तरीही तुमच्यासाठी खूप असा चांगला राहील. म्हणजे सोमवारी देखील सुद्धा ही वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकता. मंगळवारी सुद्धा सत्तावीस मेला ह्या दोन वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकता. यामुळे तुम्हाला याचे खूप मोठे तुमच्या आयुष्यामध्ये फायदे होणार आहेत. खूप अधिक पटीने पुण्य प्राप्त होईल. याचे जे चांगले परिणाम आहेत ते तुम्हाला लगेच दिसून येतील. काही दिवसांचं महत्त्व खूप असतं आणि आपल्या जीवनातल्या प्रगतीपर काही दिवस असतात. त्यामुळेच तर एखादा दिवस ह्या आपल्यासाठी खरंच खूप चांगला देवाने निर्माण केलेला असतो. म्हणून तर ही सोमवती अमावस्या ही खरंच आपल्या जीवनामधील अनेक संकटे दूर करणारी, आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश करणारी आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करणारी आणि आपल्याला सर्व काही देणारी ही अमावस्या आहे. तिथी म्हटलं तर स्नानाला अधिक महत्त्व दिले जातं, म्हणून तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. ही संधी कुणीही सोडायची नाही आहे, कारण ही संधी खूप दिवसाच्या नंतर आपल्याकडे चालून आलेली आहे. म्हणून घरातील लहानातल्या लहान्या मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत हा उपाय सर्वांनीच करायचा आहे. बऱ्याचदा कष्ट करूनसुद्धा, मेहनत घेऊनसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होतील असं नाही. म्हणून तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कष्ट आणि मेहनत करूनसुद्धा आपल्याकडे हवा तसा त्याचा मोबदला मिळत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही. लक्ष्मी माता आणि कुबेर देखील आपल्यावर प प्रसन्न राहतील असं नाही. जीवनामध्ये यश, प्रगती आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून सुद्धा हा उपाय खूप आपल्यासाठी चांगला मानला जातो. तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू असेल, शत्रू हा तुमच्यावर गुप्त वार करत असेल. बघा, आपल्या जवळपासचेच खूप लोक असतात, ते माहीत नसतात आपल्याला की ते आपले शत्रू आहेत. ते आपले हितचिंतकपेक्षा आपल्या कसं वाईट होईल हे जास्त चिंतेत असतात आणि आपले ते गुप्त शत्रू आपल्याला कधीही आपल्या पाठीवर वार करू शकतात. म्हणजे आपल्या पाठीमागेसुद्धा काहीतरी आपल्याविषयी कांड तयार करून आपल्याला खूप मोठा धक्का ते देत असतात. शत्रूचे नाव देखील तुम्हाला माहीत असेल आणि आपल्या जवळपासच्या बघा आजूबाजूला तुमच्या जीवनामध्ये असे अनेक लोक आहेत जे की जळणारे असतात आपल्यावर, आपल्या प्रत्येक गोष्टीवर ते खूप जळत असतात.
आपल्यासमोर तर खूप गोड बोलतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी अनेक वाईट हे विचार असतात. आपलं वाईट कसं होईल हे ते नेहमी प्रयत्न करत असतात. असा गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकत असतो त्यामुळे आपली शरीरशुद्धीसुद्धा होत असते, आपलं शरीरसुद्धा पवित्र होत असतं. बघा, आपण कुठेही अशा एखाद्या ठिकाणी गेलेलो असतो, तिथे एखादी नकारात्मक ऊर्जा ही आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. स्नानाला अमावस्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली गुणकारी मानली जाते. अमावस्या तिथीला जे काही आपण उपाय करतो ते खूप प्रभावी उपाय मानले जातात. ही तिथी अशी आहे की जी आपल्या घरातील, आपल्या शरीरातील जी वाईट ऊर्जा आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती या दिवशी बाहेर केली जाते आणि या दिवशी ती जी वाईट ऊर्जा आहे ती लवकर ही बाहेर पडत असते. म्हणून तर आपल्याला सोमवती अमावस्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनासाठी, आयुष्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. एक म्हणजे एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि दुसरी वस्तू म्हणजे एका वाटीमध्ये म्हणजे तुम्हाला हळद घ्यायची आहे. मग ह्या दोन वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत आणि ह्या दोन वस्तू एकत्र करून प्रत्येक व्यक्तीहून आपल्याला त्या वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या असतात. या वाटीतलं जे मीठ आणि ह्या ज्या दोन वस्तू आहेत, हळद, मीठ आणि हळद हे एकत्र करून आपण आपल्या बाथरूममध्ये त्या ठेवायच्या आहेत. मग प्रत्येक व्यक्तीने त्या आंघोळ करताना थोड्या थोड्या वस्तू म्हणजे ती थोडं थोडं मीठ आणि जे हळद जे एकत्र केलेलं मिश्रण आहे ते थोडं थोडं आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून घ्यायचं आहे. कारण प्रत्येकानेच हे मीठ टाकायचं आहे. म्हणजे बघा, हे मीठ आपल्याला जे हळद आणि मीठ आहे ते आपल्याला त्यामध्ये शिल्लक राहू द्यायचं नाही. प्रत्येक व्यक्तीनं घेऊन ते त्याच दिवशी ते हळद आणि मीठ आपल्याला संपवायचं आहे. याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि स्नान करताना प्रत्येक व्यक्तीनं सात नद्याचं स्मरण करून नंतरच आंघोळीला सुरुवात करायची. म्हणजे पाण्यामध्ये पाहून सात नद्याचं स्मरण करायचं. गंगा, गोदावरी, जमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी अशा अनेक नद्यांची, सात नद्यांची तुम्हाला येत असतील त्या सात नद्यांची नावे घ्यायची आणि नंतरच तुम्ही आंघोळीला सुरुवात करायची. म्हणजे आपल्या पाण्यामध्ये सातही नद्या ह्या उतरलेल्या आहेत त्यांचं नामस्मरणाने आणि सातही नद्यांचं तीर्थ पाणी हे आपल्या स्नानामध्ये आलेलं आहे. आणि या पाण्याने स्नान केल्याच्या नंतर आपल्या सर्व दोष सर्व दोष आपल्या शरीरातील जी वाईट ऊर्जा आहे, आपल्या जीवनात जे शत्रू आहेत, आपलं जे आपल्याला जे सात पिढ्यांचे दारिद्र्यानं घेरलेलं आहे हे सर्व काही यामुळे नष्ट होऊन जाते. यानंतर आता सर्वांच्या आंघोळी झाले आणि कपडे परिधान केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून देवघरांना नमस्कार करून देवांच्या पुढे आजची केलेली प्रार्थना ही खूप फलदायी ठरते. यामुळे लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की तू सतत आमच्या घरामध्ये वास कर आणि देवघरांची पूजा करून देवांनासुद्धा आज गोड गोड नैवेद्य काहीतरी दाखवायचा असतो. आणि रात्री एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर शेंदराने त्रिशूळ काढायचा आणि त्या त्रिशूळाचं टोक आपल्या मुख्य दरवाजाकडे ठेवून आपल्या दरवाजाच्या बाहेर जाऊन घरातील कोणत्याही एका म्हणण्यापेक्षा आपल्या घरातील मोठ्या एका व्यक्तीने तो नारळ अकरा वेळा श्री स्वामी समर्थ असे म्हणून घरावरून उतरायचा. नंतर ते नारळ अशा ठिकाणी नेऊन टाकायचं की एखाद्या आडगळ ठिकाणी, तिथे कुणीही जाणार नाही आणि कुणाच्याही ओलांडण्यात ते नारळ येणार नाही. आणि ते नारळ नेऊन टाकल्याच्या नंतर मागे परतून पाहायचं नसतं, कारण ती वाईट ऊर्जा मग परत आपल्यासोबत येत असते म्हणून. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.